राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस, बेस्ट कर्मचाऱ्यांचा बोनसचा मुद्दा मात्र रखडला. राज्य सरकारकडून सबसिडीचे 3 सिलेंडर, पण लाभ फक्त दारिद्र्य रेषेखालील नागरिकांनाच. देशभरात रिटेल इस्टेटवर मंदीचं सावट, मोठ्या शहरांमध्ये फ्लॅटची खरेदी थंडावली. आता batmya विस्ताराने. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं कर्मचाऱ्यांना अनोखी भेट दिली आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 60% महागाई भत्ता देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मंत्रिमंडळ बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केली आहे. सरकारच्या या निर्णयाचा फायदा राज्यातील 12 लाख कर्मचाऱ्यांना होणार आहे, तर सरकारच्या तिजोरीवर तब्बल 750 कोटी रुपयांचा बोजा पडणार आहे. ऊर्जा मंत्रालयानंही कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस जाहीर केलाय. महावितरण, महानिर्मिती आणि महापारेषण अशा तीनही कंपन्यातील कर्मचाऱ्यांना प्रत्येकी 8,000 रुपये बोनस देण्याचा निर्णय ऊर्जामंत्री राजेश टोपेंनी जाहीर केलाय. बेस्ट कर्मचाऱ्यांच्या बोनसचा मुद्दा बुधवारी पुन्हा एकदा रखडला. कर्मचारी संघटना आणि महापौरांच्या झालेल्या बैठकीत बेस्टच्या महाव्यवस्थापकांच्या अनुपस्थितीमुळे बैठकीत काहीच तोडगा निघाला नाही. बेस्टच्या आर्थिक हालाखीचा फटका 42,000 कर्मचाऱ्यांना बसण्याची शक्यता आहे. राज्य सरकारनं अखेर 6 ऐवजी 9 सिलेंडर देण्याच्या निर्णयाला हिरवा कंदील दिलाय. मात्र हा निर्णय फक्त दारिद्र्य रेषेखालील लोकांसाठी असणार आहे. बुधवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केली आहे. सरकारच्या आर्थिक मर्यादांमुळे सर्वांसाठी हा निर्णय घेता येणार नसल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. कमकुवत अर्थव्यवस्थेचा रिअल इस्टेटवर थेट परिणाम होताना दिसतोय. दिल्ली, मुंबई आणि हैदराबादसह अनेक प्रॉपर्टी बाजारात मालमत्ताच खरेदी करायला कुणीही तयार नसल्याचं दिसतंय. परिणामी रिअल इस्टेट बाजारात मंदीचं वातावरण आहे. मुंबईत एका रिसर्च कंपनीनं केलेल्या सर्वेत ही बाब समोर आली आहे. सीएसटी ते मस्जिद बंदर दरम्यान पेंटाग्राफमध्ये बिघाड झाल्यानं विस्कळीत झालेली मुंबईची लाईफलाईन आता पूर्वपदावर आली आहे. बुधवारी संध्याकाळी 5:30च्या सुमारास पेंटाग्राफमध्ये बिघाड झाल्यानं कल्याणकडे जाणारी फास्ट वाहतूक ठप्प झाली होती. संध्याकाळी घरी परतण्याच्या वेळेला रेल्वेनं दगा दिल्यामुळे मुंबईकरांचे चांगलेच हाल झाले होते. अमेरिकेनंतर महासत्ता बनू पाहणाऱ्या चीनच्या नेतृत्वात बदल करण्यासाठी सत्ताधारी कम्युनिस्ट पक्षाच्या नेत्यांच्या अधिवेशनाला आज सुरुवात झाली आहे. राष्ट्रपती हू जिंताओ यांच्या जागी उपराष्ट्रपती शी जिनपिंग यांची निवड होणार आहे, तर पंतप्रधान वेन जियाबाओ यांच्या जागी ली केचियांग यांची पंतप्रधानपदी निवड होणार आहे. अमेरिकेतल्या न्यूयॉर्क आणि न्यूजर्सी शहरांवर पुन्हा एकदा नॉरिस्टर वादळाचं सावट आहे. न्यूयॉर्क आणि न्यूजर्सीतली विमानतळं आत्ताच बंद करण्यात आली आहेत. एकूण 1300 उड्डाणं आज रद्द करण्यात आली.